श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांचे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आहे आणि स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण आपण सर्वजण काही ना काही सेवा या करत असतो. आता पहा, आपण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त काही सेवा केल्या असतील आणि काहींना सेवा करायला शक्य पण झालं नसेल किंवा काहींची इच्छा असून त्यांना सेवा करता आल्या नसेल, अशा सर्वांनी सर्व स्वामी भक्तांनी स्वामी पुण्यतिथीपर्यंत स्वामींच्या होईल तितक्या होईल तेवढ्या सेवा करायच्या आहे. तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकतात. ज्यांना एकवीस दिवसांच्या सेवा करायच्या असतील त्यांनी सहा एप्रिलपासनं या सेवा करायला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही एकवीस दिवसांच्या करा, अकरा दिवसांच्या सेवा करा, अगदी सात दिवसांच्या सेवा करा, तुम्हाला होईल तसं तुम्ही सेवा करा किंवा तुम्ही रोज तुमच्याकडनं होईल तितकी तुम्ही सेवा करू शकतात. स्वामींचा बघा, स्वामींनी चैत्रवद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठ स्थानी दुपारी आपल्या अवतार कार्य संपवले. बघा, त्यांनी त्यांचे अवतार कार्य संपवले. ज्यावेळेस त्यांचं कार्य पूर्ण झालं, पूर्ण संपलं, त्यावेळेस त्यांनी त्यांचं अवतार कार्य संपवलं आहे आणि तो दिवस म्हणजे स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीचा दिवस. स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः त्यांचं अवतार कार्य थांबवलेलं आहे, त्यामुळे या तिथीला पुण्यतिथी असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्या या दिवसानिमित्त काही ना काही सेवा ह्या करायच्या असतात. आपण बघा, तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य होतील त्या सेवा तुम्ही करू शकतात. तुम्हाला ज्या दिवसापासून सेवा करायच्या असतील त्या दिवसापासून तुम्ही सेवा करू शकतात. आता स्वामींच्या सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे नामस्मरण. बघा, जी सेवा आपण कधीही कुठेही करू शकतो अशी सेवा म्हणजे नामस्मरण. नामस्मरणात खूप मोठी ताकद, शक्ती आहे. ज्यांना कुठलीच सेवा करणं शक्य नसेल त्यांनी नामस्मरण केलं तरी चालेल. आता दुसरी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं किंवा वाचन करणं. तुम्ही एकवीस दिवसांचं, अकरा दिवसांचं, सात दिवसांचं तुम्ही स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण तुम्ही करू शकतात. अगदी तुम्ही रोज एक पारायण करू शकतात. असं तुमच्याकडनं स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत होईल तेवढी पारायणं तुम्ही करू शकतात. तुम्ही पारायण करताना संकल्प सोडून करू शकतात किंवा बिगर संकल्प सोडता तुम्ही पारायण केलं तरी चालणार आहे.
जर का तुम्हाला इच्छापूर्तीसाठी पारायण करायचं असेल तर तुम्ही आवर्जून संकल्प सोडायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही संकल्प सोडला आहे त्या दिवसापासनं तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत किती पारायण करणार आहात ते तुम्हाला संकल्पामध्ये सांगायचं आहे. तुम्ही जर का संकल्प सोडून सेवा करत असाल तर तुम्हाला मांसाहार करायचा नाहीच आणि त्याचबरोबर तुम्हाला परान्न देखील घ्यायचं नाही, म्हणजेच तुम्हाला बाहेरचं खायचं नाही. तुमची जर का इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला बाहेरचं अन्न घ्यायचं नाहीये. त्यानंतर जे कोणी संकल्प न सोडता सेवा करत असेल, फक्त स्वामींसाठी सेवा करायची आहे म्हणून सेवा करणार असाल तर तुम्हाला मांसाहार करायचा नाही. तुम्हाला चुकून एखाद्या दिवशी बाहेरचं खावं लागलं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या खर्चाने ते खाऊ शकतात. दुसरं म्हणजे पहा, आता ज्यांना अकरा दिवसात एक्कावन्न, एकशे आठ किंवा अकरा दिवसात एकवीस पारायण करायचे असतील त्यांनी केले तरी चालतील. तुम्हाला जर का एकवीस दिवसात एकशे आठ पारायण करायचे असेल, एक्कावन्न पारायण करायचे असेल तरी देखील तुम्ही दिवसाला दोन पारायण करून तुम्ही इतक्या दिवसांची सेवाही करू शकतात. सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. तुम्हाला जर का वेळेअभावी रोज एक पारायण करणं शक्य नसेल, एक पारायण म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय एका बैठकीत वाचणे. तुम्हाला जर का एक पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही रोज सात सात अध्याय वाचून तीन दिवसात एक पारायण करू शकतात. ज्यांना अजिबात शक्य नाही त्यांनी रोज तीन अध्याय वाचून सात दिवसात तुम्ही एक पारायण करू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. सेवा होणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही सेवा ती दोन तास केली, पंधरा मिनटं केली, बघा टायमाला अजिबात महत्त्व नाही. तुम्ही जी सेवा करत आहात ती किती करतात, किती भक्तिभावाने करतात हे महत्त्वाचं आहे. तुमचा भाव महत्त्वाचा आहे. तुमच्या बघा तुमचा विश्वास आणि भाव महत्त्वाचा आहे. मग सेवा तुम्ही दोन दोन तास जरी केली, अख्खा दिवसभर जरी केली, दहा मिनटं जरी केली तरी चालणार आहे. ती सेवा फक्त तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने केली पाहिजे. जी पण आपण सेवा करतो ती सेवा आपली स्वामींपर्यंत पोहोचली पाहिजे, अशी सेवा तुम्हाला करायची आहे. बघा त्याचप्रमाणे या स्वामी पुण्यतिथीच्या काळात आपल्याला स्वामी सेवेकरी देखील घडवायचे आहेत. म्हणजेच काय तर बघा, जो नडलेला असेल, जो अडचणीत असेल, ज्याला काही मार्ग मिळत नसेल, अशांना तुम्ही स्वामी सेवेत आणा, त्यांना स्वामी सेवा शिकवा, स्वामी सेवा दाखवा, त्यांना देखील सेवा करायला सांगा, जेणेकरून त्यांचे देखील प्रश्न मार्गी लागतील आणि त्यांना देखील स्वामींचा आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला देखील स्वामींचा आशीर्वाद मिळेल. तर सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला होईल तितके तुम्ही पारायण करायचे आहेत. मग एकवीस करा, एकावन्न करा, अकरा करा, सात करा, अगदी एक पारायण केलं तरी चालणार आहे. दुसरं म्हणजे पारायण जर का आपण संकल्पयुक्त करत असाल तर तुम्हाला एका बैठकीत हे पारायण करायचा प्रयत्न करायचा आहे. पारायण करत असताना कोणाशी बोलायचं नाही, मध्ये उठायचं नाही, फोन जरी आला तरी फोनवर तुम्हाला बोलायचं नाही. आता ज्यांना लहान मुलं असतील त्यांनी कसं करायचं, तर बघा, तुम्ही जर का संकल्प सोडून पारायण करत असाल तर तुमचं जर का लहान बाळ असेल तर तुम्ही बघा सेवा करा, सेवा करू नका असं नाही, तुम्ही सेवा करा. ज्यावेळेस तुमचं बाळ रडेल त्यावेळेस तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की माझं बाळ रडत आहे, मी उठत आहे, आणि पुन्हा बसताना स्वामींकडे माफी मागून पुन्हा बसा, वाचन पुन्हा करा. तुम्ही बाळाला थोडा वेळ घ्या, बाळ शांत झालं का पुन्हा तुम्ही तुमचं पारायण कंटिन्यू करायचं आहे. तर या पद्धतीने आपण पारायण हे करू शकतो. त्यानंतर पहा, तुम्ही संकल्प न सोडता जरी पारायण करत असाल तरी देखील तुमच्या सेवेमध्ये सातत्य असलं पाहिजे. तुम्ही जे पारायण किंवा सेवा करणार आहात ती सेवा तुम्ही एका वेळेला करायची आहे. तुम्ही सकाळी करत असाल तर सकाळीच करा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी करा. एखाद्या दिवशी अडचणीमुळे बाहेर गावी जावा लागल्यामुळे किंवा काही कामामुळे तुमचा टायमिंग सकाळचा संध्याकाळी झाला तरी चालू शकतो, परंतु आज सकाळी, उद्या दुपारी, परवा संध्याकाळी असं करू नका. कारण कोणतीही सेवा करताना त्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळावं, बरा बरे बरेच जण म्हणतात आम्ही सेवा करतो परंतु आम्हाला त्याचं फळ मिळत नाही, आमची इच्छा पूर्ण होत नाही. तर बघा, अशा वेळेस आपल्याकडनं काही ना काही चुका होत असतात. आपल्या सेवेमध्ये सातत्य नसतं किंवा आपल्या सेवेमध्ये तितकी तितकी भा भक्तिभाव नसते किंवा आपण तेवढ्या भक्तीने स्वामींपर्यंत पोचण्याच्या हिशोबाने किंवा एकदम स्वामींपर्यंत पोचावं या हेतूने आपण ते पारायण करत नसाल, आपण पारायण करताना इतरांशी बोलत असाल, मध्ये उठत असाल, आपलं लक्ष वेगळीकडे असेल, आपण वाचतो एक, लक्ष आपलं वेगळं वेगळीकडे, असं होता कामा नये. तर बघा, तुम्हाला कमी पारायण करता आले तरी चालेल, परंतु जास्त पारायण करण्याच्या नादात पटापटा वाचन करणं, पटापटा अध्याय संपवणं असं करू नका. आपण ज्यावेळेस वाचायला बसतो त्यावेळेस एका सुरात एका लयीत वाचन करायचं आहे. आपण जे वाचत आहोत तो शब्दन शब्द आपल्याला कळायला पाहिजे, कारण स्वामींच्या सर्व लीला, स्वामींचं सर्व कार्य हे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथात दिलेलं आहे. प्रत्येक अध्यायामध्ये त्यांनी वेगळं वेगळं कार्य केलेलं आहे, त्यामुळे आपण हा अध्याय वाचताना समजून घेऊन वाचायचा आहे.
त्यामुळे कर सेवा करताना बघा, तुम्ही नका का एक तास बसाना, तुम्ही नका का दोन तास बसाना, परंतु जेवढी तुम्ही सेवा करत आहात ती पूर्ण समजून सेवा करा. ती पूर्ण एका एका ठिकाणी बसून एक लक्ष ठेवून ती सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा करताना तुम्हाला पूजा मांडणी करायची का? तर बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. तुम्ही पूजा मांडणी न करता देखील सेवाही करू शकतात. बघा, तुम्ही जर का पूजा मांडणी केली नाही तरी देखील तुम्ही केलेली सेवा ही स्वामी समर्थ महाराज यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. तुम्ही स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींची छान अशी सुंदर पूजा मांडणी केली तरी चालणार आहे. ज्यांच्या घरात जागा नाही, छोटी जागा आहे, अशांनी देवघरामध्येच स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्यांची रोज पंचोपचारे पूजा करून सेवा करायची आहे. यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करू शकतात. तुम्ही जर का पारायण करत असाल तर त्याच्याबरोबर तुम्ही अकरा माळी जप करू शकतात. ज्यांना अकरा माळ जप करणं शक्य नाही त्यांनी अगदी पाच मिनिटाची एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करण्याची सेवा केली तरी चालणार आहे. शेवटी बघा, आपले भाव महत्त्वाचे आहे. आपण सेवा किती मनापासून करतो ते महत्त्वाचं आहे. मग सेवा तुम्ही कोणाला न विचारताही तुमच्या मनाने तुम्हाला जी सेवा करायची, जितकी सेवा करायची तितकी सेवा तुम्ही करू शकतात. सेवा करताना फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला कुठलीही स्वामींची, दत्तगुरूंची सेवाही करायची नसते. आता सेवा केल्यानंतर उद्यापन कसं करायचं? तर अगदी साध्या सो सोप्या पद्धतीने याचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन तुम्ही घरच्या घरी करायचं असतं. ज्यावेळेस तुमचा शेवटचा वाचनाचा दिवस असेल त्या दिवशी तुम्ही उद्यापन करायचं आहे. तुम्ही अगदी वरण वरण भाताचा किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक करून, गोडाचा कोणताही स्वयंपाक करून तुम्ही त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवून आरती करून तुम्ही तुमच्या पारायणाचं उद्यापन घरातल्या घरात करू शकतात. तुम्हाला इतरांना जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही बोलावू शकतात. तुम्ही स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींच्या मठात, केंद्रात तुम्ही इतरांना अन्नदान करू शकतात. तुम्ही स्वामींच्या केंद्रात तुम्ही दानपेटीमध्ये गुप्तदान हे टाकू शकतात. म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन करणं कुठलंही अवघड नाही किंवा गुरुचरित्र पारायणासारखं कुठलेही उद्यापनाचे नियम नाही. फक्त आपल्याला मांसाहार हा करायचा नाही, बाहेरचं अन्न खायचं नाही, इतरांशी खोटं बोलायचं नाही, आपल्या घरात आपण कोणाशी वाद घालायचा नाही, मोठ्यांचा आदर करायचा. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याला रोज करायच्या आहे. आपण रोज स्वामींची आरती करू शकतात. रोज स्वामींना आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ त्रिवार मुजरा करायचा आहे. आपल्याला शक्य होईल तेवढं आपण स्वामींशी बोलायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या सेवा तुम्ही या एकवीस दिवसांसाठी करू शकतात. अकरा दिवसांच्या जरी तुम्हाला सेवा करायच्या असेल तर याच पद्धतीने तुम्ही अकरा दिवसांच्या देखील सेवा करू शकतात. आता जर का तुम्हाला सूतक असेल, मासिक धर्म आला तर सेवा तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्माचे तुमचे चार दिवस झाल्यानंतर पाचव्या दिवशी तुम्ही सुचिरभूत होऊन घरात सर्वत्र स्वच्छता करून गोमतीर शिंपडून तुम्ही सेवा करायला कंटिन्यू सुरुवात करू शकतात. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा.